शांतीचा, क्रांतीचा आणि समतेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, क्रांतीज्योती महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर उमाजी नाईक आणि आज ज्यांची एकशे चारवी जयंती आहे असे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज एक ऑगस्ट या दिवशी या महाराष्ट्र राज्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एक गाव आहे वाटेगाव नावाचं, आणि या वाटेगावामध्ये एका लोकशाहिराचा जन्म झाला. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे हे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ची ती शुभ वेळ, तो शुभ दिवस आणि याच दिवशी अण्णाभाऊंचा जन्म झाला. अण्णाभाऊंचा सुरुवातीचं आयुष्य जर पाहिलं तर अतिशय गरिबीचं आयुष्य, कधी कधी दोन वेळचा जेवायला मिळत नसायचं, उपाशी पोटी राहायला लागायचं. आई अण्णाभाऊंना म्हणायचे, या ठिकाणी अण्णाभाऊंच्या जीवनामध्ये जो संघर्ष होता तो संघर्ष अतिशय महत्वाचा होता. आई अण्णाभाऊंना म्हणायची की ही संघर्षाची वेळ एक ना एक दिवस कधीतरी जाईल आणि तू तुझं नाव खूप मोठं करशील, हेच अण्णाभाऊंनी त्यांच्या मनामध्ये साठवून ठेवलेलं होतं. आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या मनामधील जी इच्छा होती ती इच्छा जागृत झाली. अण्णाभाऊंनी शाळेमध्ये प्रवेश घेतला, परंतु शाळेमध्ये त्यांचं मन रमलं नाही आणि फक्त दीडच दिवस ते शाळेमध्ये गेले आणि नंतर ते शाळेमध्ये गेलेच नाही. परंतु हा दीड दिवस शाळेत गेलेला विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना एवढं जगामधलं साहित्य, दर्जेदार साहित्य कसं लिहिलं असेल हाच प्रश्न कित्येकांना पडतो. परंतु अण्णाभाऊ साठे ज्यावेळेस मुंबईमध्ये फिरत होते कामाच्या निमित्तानं, त्यावेळेस ते बस स्थानकावरच्या पाट्या वाचायचे, काही लावलेले बोर्ड वाचायचे आणि त्यामधूनच त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकण्याची सुरुवात केली. अण्णाभाऊ साठे हे लहानपणापासूनच एक संघर्षाचे निर्माते होते, संघर्षाचे जनक होते, कारण त्यांनी सुरुवातीपासूनच संघर्ष केलेला होता. त्यामुळं त्यांना संघर्षाबद्दल खूप गोष्टी माहीत होत्या आणि खऱ्या अर्थानं हा संघर्षामधूनच तयार झालेला एक समाज सुधारक, एक योद्धा आपल्याला पाहायला मिळतो. अण्णाभाऊ साठेंचं जर साहित्य आपण डोळ्यापुढे ठेवलं तर अण्णाभाऊंच्या साहित्यामधील हा नायक हा रडणारा नाही तर तो लढणारा आहे. म्हणजे अण्णाभाऊंनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे, परिस्थितीशी दोन हात करायला शिकवलेला आहे आणि आपण न रडता आपण आता लढलं पाहिजे हेच अण्णाभाऊंनी आपल्याला सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंनी जो फकीरा रेखाटला, फकीरा ही कादंबरी अण्णाभाऊंनी जी लिहिली त्या कादंबरीमध्ये अण्णाभाऊ असं लिहितात की जो फकीरा होता तो फकीरा हा इंग्रजांची जो खजिना असायचा त्या इंग्रजांच्या खजिन्याची लूट करायचा. हा ख-, फकीरा घोड्यावर फिरायचा आणि इंग्रजांच्या खजिन्यामधून लूट आणून ती गोरगरिबामध्ये वाटायचा. खऱ्या अर्थानं जे दबलेले पिचलेले अडचणीतले लोक आहेत त्या लोकांना हा फकीरा मदत करायचा. एखादी समस्या त्यांच्या मध्ये असेल तर त्यांनाही मदत करायचा आणि खऱ्या अर्थानं इंग्रजी व्यवस्थेला सळो की पळो करून सोडणारा हा फकीरा अण्णाभाऊंनी रेखाटला आणि अण्णाभाऊंनी आपल्या समाजामध्ये सुद्धा लिख-, लिखाणाच्या माध्यमामधून एक जागृती निर्माण केली. अण्णाभाऊ साठेंनी त्यांची ही फकीरा ही कादंबरी जगामध्ये सगळ्यात जास्त फेमस असलेली, प्रसिद्ध असलेली ही कादंबरी आहे बघा. आणि ही कादंबरी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस अर्पण केलेली आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे म्हणायचे, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला हा ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिरीवरती घाव, जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. अण्णाभाऊ साठेंचा विचार आज आपल्या मनामनामध्ये रुजला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा विचार आज आपल्या काळजामध्ये भेटला पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचा विचार आपल्या आचरणामध्ये आला पाहिजे. अण्णाभाऊ साठे हा एक विचार आहे, अण्णाभाऊ साठे हा एक संस्कार आहे, अण्णाभाऊ साठे हा एक साहित्याचा आगळा वेगळा मंत्र आहे. आणि खऱ्या अर्थानं दीड दिवस शाळेत जाणारा विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, त्याच्यावरती काही चित्रपट निघाले, काही मालिका निघाल्या. अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे आज जी मुलं पीएचडी करत आहेत, जी मुलं संशोधन करत आहेत, अण्णाभाऊंच्या साहित्यावरती पीएचडी करत आहेत. जी मुलं आज परदेशामध्ये शिकत आहेत ती मुलं सुद्धा अण्णाभाऊंचं साहित्य वाचत आहेत. आणि खऱ्या अर्थानं एकवीस भाषेमध्ये अण्णाभाऊ साठेंचं साहित्य प्रकाशित झालेला या भारत देशातला पहिला साहित्यिक म्हणून अण्णाभाऊंची नोंद केलेली आहे. याचा आपल्या सगळ्या बांधवांना अभिमान वाटला पाहिजे. बांधवांना, एकवीस भाषेमध्ये माझ्या अण्णाभाऊंचं साहित्य अनुवादित झालेलं आहे. त्याच्यामध्ये गुजराती असेल, इंग्रजी असेल, मल्याळी असेल, रशियन असेल, फ्रेंच असेल, अशा सर्व साहित्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं साहित्य अनुवादित झालेलं आहे, ट्रान्सलेशन झालेलं आहे. ही खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, आपला ऊर भरून येणारी गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं नव्हे भारताचं नाव या जगामध्ये जर कोणी उंचावलं असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर, तर ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी उंचावलेलं आहे. आज आपण पाहतो या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहिल्यांदा पोवाडा महात्मा फुले यांच्यानंतर जर कोणी रचला असेल, गायला असेल, तर तो माझ्या अण्णाभाऊ साठे यांनी रचला आहे. आणि रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. म्हणजे आज रशियामध्ये अण्णाभाऊ साठेंना ओळखलं जात आहे, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या भारतामध्ये अण्णाभाऊ साठे यांना फक्त एका जातीमध्ये गुंफण्याचं काम केलेलं आहे. पण या महामानवाची उंची हिमालया सारखी उंच आहे आणि महासागरासारखी खोल आहे, हे समजणाराला समजणार आहे. कारण खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ ही साहित्याची खाण आहे. अण्णाभाऊ हा साहित्यामधला कोहिनूर हिरा आहे आणि या कोहिनूर हिऱ्याला या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनानं ज्ञानपीठ पुरस्कारापासून वंचित ठेवलेला आहे. साहित्य क्षेत्रातला सगळ्यात मोठा पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा ज्ञानपीठ पुरस्कार हा बांधवांनो, ज्यांनी कल्पनेच्या विश्वामध्ये भरारी मारून साहित्य लेखन केलं, पण माझ्या अण्णाभाऊंनी वास्तव चित्रण रेखाटलं. समाजामधल्या शोषित, वंचित, पीडित, कष्टकरी लोकांच्या व्यथा वेदना माझ्या आया बहिणींचं दुःख ज्यांनी आपल्या साहित्यामध्ये मांडलं त्या माझ्या अण्णाभाऊंना या महाराष्ट्र शासनानं अजूनही ज्ञानपीठ पुरस्कार दिलेला नाही. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आज अण्णाभाऊंना हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालाच पाहिजे, यासाठी आपण मागणी केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं हे जन आंदोलन झालं पाहिजे. अण्णाभाऊंना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालाच पाहिजे ही मागणी आपण केली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ते त्या पुरस्काराचे मानकरी आहेत. मी तर त्याही पुढे जाऊन म्हणेन, या भारत देशाचं नाव अण्णाभाऊंनी रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेलं आणि खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये बाबासाहेबांच्या नंतर समतेचा विचार मांडणारा एक महापुरुष या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये होता आणि तो माझा अण्णाभाऊ होता.
बसून या की लागा.
आणि म्हणून या भारत देशातला सर्वोच्च पुरस्कार जो भारतरत्न म्हणून ओळखला जातो तो सुद्धा अण्णाभाऊ साठे यांना दिला गेला पाहिजे आणि यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्नशील आहे.
पुढं बसा, पुढं पुढं बसा. अरे वा, बस केला
आज खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंच्या विचारांची गरज आहे. आज आपल्याला अण्णाभाऊ साठेंच्या लेखनाच्या विचारांची गरज आहे.
पुढं बसा पुढं.
आज आपण त्यांचं लेखन हे वाचलं पाहिजे. आज आपण पाहतो की समाजामध्ये वाचन खूप कमी होत चाललेलं आहे आणि वाचन हे महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार, छत्रपती शिवरायांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार जर आपल्याला मनामनामध्ये रुजवायचा असेल तर त्यासाठी शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि शिक्षण जर आपल्यामध्ये आलं तर आपण या ठिकाणी सर्वांच्या पुढे नक्कीच जाणार आहे. आणि हेच या महापुरुषांनी ओळखलेलं होतं आणि तेच आपल्याला आज समाजामध्ये जनजागृती करायची आहे, विचाराचं मंथन करायचं आहे. आज या ठिकाणी आपल्या भांडगाव गावामध्ये भरपूर या ठिकाणी लोकसंख्या आहे, तरीही समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहे. पण वामनदादा कर्डक असं म्हणायचे, भीमा तुझ्या मताचे जर चार लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. भीमा तुझ्या मताचे जर चार लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. आपल्याला चारच लोक असे पाहिजेत की ते बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे असतील. आपल्याला चारच लोक असे पाहिजेत की जे लहुजी वस्ताद साळवेंच्या विचाराचे असतील. आपल्याला चारच लोक असे पाहिजेत की जे अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचे असतील. आणि खऱ्या अर्थानं हे चारच लोक आपला समतेचा विचाराचा रथ ओढून येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये जर प्रगती घडवायची असेल तर ती फक्त या ठिकाणी व्याख्यान देऊन चालणार नाही, व्याख्यान ऐकून चालणार नाही, तर तो विचार आपल्याला समाजामध्ये रुजवायचा आहे. आपल्या समाजामधले या ठिकाणी अंधश्रद्धा कमी करायची आहे, व्यसनाधीनता कमी करायची आहे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार आपल्याला या ठिकाणी मनामध्ये घेऊन जायचा आहे. हीच या ठिकाणी आज जयंती दिनी मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो. या भांडगाव गावामध्ये, गाव छोटंच आहे परंतु अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, लहुजीच्या छाव्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी मला खूप आनंद झालेला आहे. कार्यक्रम खूपच सुंदर असा आयोजित केलेला आहे. असंच कार्यक्रमाचं आयोजन नियोजन संयोजकांनी पुढच्या पुढं करत राहावं अशी या ठिकाणी विनंती करतो. सर्व महापुरुषांच्या विचारांचं आपण पालन जरूर कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. धन्यवाद.